हॅलो सोडा आणि रामकृष्ण हरीची नातं जोडा. रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशपांडे तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन आणि छोट्याशा व्लॉगमध्ये. तर संध्याकाळची वेळ, रोजच्या नेहमीप्रमाणे आजची फरमाईश आहे सांबर आणि भात. तर सांबर भात करायचं म्हटलं तर आता हे हा खातो पण ते नाहीत खाणार. पण आता चला ठीक आहे म्हटलं, संध्याकाळ आणि कसं आहे उन्हाळा आहे, त्यामुळं उन्हाळ्यामुळं जेवण असंही खूप जातच नाही आहे. आणि मी संध्याकाळचं 7च्या नंतर जेवत नाही. हा मला पहिल्यापासूनची सवय आहे, वजन कमी करायचं किंवा त्याच्याशी ह्याचा काहीही संबंध नाही आहे. मला 7 वाजताच्या नंतर जेवायला आवडत नाही. आता ह्याचं एक कारण आहे की आमच्या शेजारी गावाला ना गुजरातची लोकं, म्हणजे आम्ही गुजर म्हणतो, तुम्ही जैन, मला नाही सांगता येणार त्यांची जात, पण आम्ही गुजराचे मामी मामा मामी असं म्हणतो. ते लोकं चातुर्मास करायचे, मग त्यांचा मुलगा माझा मित्र, मग ते लोकं 7ला जेवायचे. मग त्यांचं बघून बघून सवय झालेली की 7च्या आत जेवायचं, 7च्या आत जेवायचं, 7च्या नंतर जेवायचं नाही. आणि आम्ही बऱ्याच गोष्टी त्यांचं म्हणजे त्यांच्यासारखं बघून त्यांच्यासारखं आहे असं म्हटलं तरी चालेल. आम्ही नॉनव्हेज खात नाही, तेही आम्हाला त्यांच्याकडूनच चांगलं वळण लागलेलं आहे असं असं मी तरी म्हणू शकते. आम्ही अजिबात नॉनव्हेज वगैरे काही खात नाही, मुली तर नाहीच नाही. माझा एक भाऊ खातो, एक नाही खात. तर चला ठीक आहे, आपल्या व्लॉगला आपण सुरुवात करूयात. हे दोघंच रात्री जेवत असतात. मग म्हटलं तर त्यासोबत आपण काहीतरी केलं पाहिजे वेगळं, म्हणून मग सगळ्या वेगवेगळ्या कलरचे पापड घेतले. लिज्जत पापड सोबत नाचणीचा पापड, पालकचा पापड आणि जिऱ्याचा पापड आणि एक दुसरा आहे तो पापड जिरा पापड आणि एक साधा पापड आहे. तर हे पापड तळायला ह्याने आधीच टाकून ठेवले आणि टाकताना म्हणतो दिवाळीत जसं केलं तसं करू का तुला? लाज आहे का ह्याला नालायक कुत्र्याला? हां, दिवाळीमध्ये ह्यानी पुरी टाकली आणि माझ्या तोंडावर इथं ह्याच्यावर उडाली होती, मानेवर वगैरे, किती मोठी जखम झाली होती. त्याला अक्कल आहे का? आणि म्हणतो की तुला हे तुला दिवाळीसारखं करू का म्हणून, नालायक कुत्रा. चला ठीक आहे, मग मी पापड वगैरे तळून घेतले. आणि नेमकं संध्याकाळी काय होतं आहे, रेंजचा प्रॉब्लेम तर येत नाही, रेंज घरात नाहीच आहे, पण बाहेर रेंज येते, पण हा अजिबात करून देत नाही. हा काहीतरी व्हिडिओमध्ये दाखवत होता. याचं प्रत्येक वेळेस काय नाही काय असतं. रोहित शर्मा बघ, हे शर्मा बघ, रोहित शर्मा काय म्हटला बघ, रोहित शर्माचा बड्डे बघ, असं झालं आणि तसं झालं. आणि मला अजिबात मॅचमध्ये इंटरेस्ट नसतो, तरी हा दाखवण्याचा प्रयत्न मला करतो. तर तेल काढून घेतलं त्यातलं सगळं आणि तेल कढईत नंतर कसं वतायचं म्हणून वाटीमध्ये वेगळं काढून घेतलं की ज्याचा उपयोग नंतर फोडणी घालताना होईल. फक्त जिरा मोहरी आणि अद्रक लसूण टेचून घातला आणि त्याची फोडणी ह्याच्यामध्ये दिली. सांबर मसाला जो बघितला ना आत्ता कुठल्या कंपनीचा होता तो आणलेला होता, अर्थात त्यांनीच, मी काय आणत नाही. आणि हा कढीपत्ता आणायला गेला, रात्रीचं झाडाचा कढीपत्ता तोडून आणलाय बावळटनी संध्याकाळचं. MTRचा सांबर मसाला टाकला, MTR नाव आहे सांबर मसाल्याचं. सांबर मसाला टाकला, खूप सारी चिंच घातली आणि खरंच रात्रीचं सांबर कसं झालं होतं ही मी बघितलंच नाही, टेस्टच नाही पाहिली.
काय माहीत पित्त होतं म्हणलं तरी चालेल सांबरनी, पण ह्यांनी दोघांनी आवडीने खाल्लं. आणि सांबरच्या ज्या शेंगा ज्या आहेत ना त्या सगळ्या मिसळून घालून टाकल्या होत्या, म्हणजे एकदम मऊ झाल्या होत्या मुद्दामच. कारण हे लोक शिवम तर अख्खा काढतो ना शेंगा, कधी कधी खातो कधी कधी नाही खात. मग शेवगामध्ये खूप सारं प्रोटीन्स आहे, फायबर आहे, म्हणून मग त्या शेंगा अशा काढल्या. म्हणलं चट सांबर भात खाताना हे लोक काढतील, म्हणून ह्यावेळेस नवीन जरा वेगळ्या पद्धतीचं सांबर मी केलेलं होतं. आणि थोडंसं पाणी घातलं ना परत कढईमध्ये आणि सांबर फोडणीला दिलं. आमच्या दोघांची संध्याकाळी चालूच असते, संध्याकाळी काय सकाळी काय, जेव्हा नेट संपतं आणि जेव्हा मोबाईलला चार्जिंग नसते त्यावेळेसच हा माझ्यासोबत मज्जेमध्ये असतो. एवढा हा मोबाईलमध्ये आणि मॅचमध्ये बिझी असतो. तर तुम्हाला व्लॉग कसा वाटतोय हे पण सांगा, काही चुका असतील तर तेही तुम्ही मला सांगू शकता. नवीन नवीन आहे, तुम्ही यूट्यूबला सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा, मी असं म्हणू शकते तुम्हाला.
पापड काढ सगळे.
ह्याची झाली जेवायची वेळ आणि मग मी ह्याला वाढलं जेवायला.
मी आधीच सांगितलं
चल बाबा म्हटलं घे पटकन जेवून, तर पप्पांना यायला उशीर होता ह्याच्या, म्हणून मी ह्याला एकट्यालाच जेवायला वाढलं आणि नंतर ह्याने जेवून घेतलं.
व्हिडिओ क्वालिटी,
आता वाढताना तो काय म्हणला, या असलं शायनिंगमध्ये वाढू नको, मला डायरेक्ट मराठी पद्धतीने सगळं एकत्र मिक्स करून तो आणून दे मम्मी, आणि मग मी जेवतो.
याला व्हिडिओ क्वालिटी लय भारी.
तर चला बाय बाय, तुम्ही सबस्क्राईब करा हां. बाय.